नमस्कार बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत पुण्याच्या चाकण एमआयडीसीत टाटानं इंटरनॅशनल स्क्रॅप युनिट उभारलंय साडेसहा एकर जागेवरती सत्तावीस कोटी खर्चून उभारलेल्या या स्क्रॅप युनिटची माहिती घेतली आहे एनडीटीव्ही मराठीचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी पाहुयात हा खास रिपोर्ट नमस्कार मी राहुल कुलकर्णी एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत नेहमीप्रमाणे एक वेगळीच गोष्ट आज मी तुम्हाला दाखवणार आहे पंधरा वर्ष जुनी झालेली वाहनं कोणाच्याही घरातली मग ती खाजगी वाहनं असतील किंवा व्यावसायिक कारणासाठी आपण जी वाहन वापरतो ती त्याचं पुढं काय होतं तर दोन हजार एकवीस साली केंद्र सरकारने सांगितलं की अशी सगळी वाहनं जी प्रदूषण करत आहेत त्यांना हटवा त्यांना स्क्रॅप करा अशाच एका से स्क्रॅपिंग सेंटरमध्ये आपण आहोत हे आहे पुणे जिल्ह्यातलं चाकण इथलं टाटाचं स्क्रॅपिंग सेंटर जे तीस नोव्हेंबरला ह्या सेंटरची सुरुवात झालेली आहे आपल्या परिवहन आयुक्तांनी त्याची सुरुवात केली आहे नागपूरमध्ये दोन जालन्यामध्ये एक आणि पुण्यामध्ये दोन अशी ही सस्क्रॅबियन सेंटर होणार आहेत तर अमोल जी आहेत जे आपल्याला ह्याची माहिती देतील अमोल जी ही वाहनं येतात ती आर टी ओची परवानगी घेऊनच ही वाहन जेव्हा आम्ही कस्टमरला गॅरेजला डीलर्सला यांना कॉन्टॅक्ट करतो आमची सोर्सिंग टीम आहे ती त्या ठिकाणी जाते गाडीचं इव्हॅल्युएशन करते त्याच्यानंतर त्याची प्राईस डिफाईन करते पण हे सर्व करण्यापूर्वी आम्ही त्याचे सर्व कागदपत्र व्यवस्थित आहे का नाही ते चेक करतो त्याच्यावर कुठला क्रिमिनल रेकॉर्ड आहे त्याच्यावर काय चलन आहे काय अॅफोटिकेशन आहे या सगळ्या गोष्टींची आम्ही पूर्णपणे चौकशी करून त्याच्यानंतर ही डील आम्ही फायनल करतो राईट पंधरा वर्ष जुनी म्हणजे पंधरा वर्षापूर्वी रजिस्टर्ड झालेली वाहन हा ज्या व्हेकलच्या रजिस्ट्रेशनला पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना आम्ही जे काय आमची सोर्सिंग, सोर्सिंग टीम आहे ते अप्रोच करते आणि अप्रोच केल्यानंतर मग आम्ही त्यांना आमच्या सोर्सिंग टीमचे जे कलिग्स आहे जाऊन कॉन्टॅक्ट करतात डिस्कस करतात त्यानंतर आम्ही डील फायनल करतो एक छोटासा प्रश्न जे प्रेक्षक तुम्हाला बघता येते ही कमर्शियल व्हेकल आहे हो बरोबर बरोबर याचं तुम्ही मूल्यांकन केलं बरोबर तर साधारणपणे ह्या गाडीला तुम्ही किती पैसे त्यांना दिलेले असतात अप्रॉक्सिमेटली विचारतोय नाही अप्रॉक्सिमेटली आता तसं जर बघायला जर गेलं तर कार कंडिशनवर डिपेंड असतं तर ते आम्ही वीस हजारापासून तर एक लाखापर्यंत आम्ही त्याचे जशी कारची कंडिशन असेल त्याच्यानुसार आम्ही डिफाईन करतो कमर्शियल व्हेकल ज्या आहेत त्या कमर्शियल व्हेकल सर डिपेंड अपॉन द वजन त्याचं वजन right. okay. किती आहे त्या वजनाचा एक आम्ही रेट फायनल केलेला आहे त्यानुसार आम्ही डील क्लोज करतो ओके मॅक्सिमम किती मिळू शकतं असा पहिला प्रश्न आपल्या प्रेक्षकांना पडला असेल <laughs> मॅक्सिमम आता सध्या आम्ही प्रोसेस मध्ये आहे पण तरी पण आम्हाला रिस्पॉन्स चांगलेले आहेत जवळजवळ आतापर्यंत आम्हाला टोल फ्री नंबरवर एक दीडशे ते दोनशे इन्क्वायरी आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ऐन प्रोसेसमध्ये आहेत आम्हाला इव्हन काही बाहेरच्या राज्यातून पण कॉल आलेले आहेत तिकडे पण आमच्या डील चालू आहेत right. राईट आता हा व्हिडिओ महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे सगळे मराठी भाषिक हिंदी इंग्रजी भाषेक बघतील समजा ह्या सेंटरला त्यांना गाडी आणायची आहे मराठवाड्यातल्या कुठल्या तरी जिल्ह्यातनं बरोबर तुम्ही आणणार आन्नार। हो आणणार आम्ही तुम्ही स्वतः घेऊन येणार ते डिपेंड करता आपण त्यांच्यावर जर ती चालवायची असेल किंवा त्याची प्राइस कंडिशन वगैरे कशी असेल ट्रान्सपोर्ट कॉस्ट आम्हाला अफोर्डेबल वगैरे होत असेल जरूर आम्ही आणू राईट आणि ह्या सगळ्या जुन्या व्हेकल्स आहेत ज्या पंधरा वर्ष जुन्या रजिस्टर्ड झालेल्या होत्या ज्या खाजगी वापरातल्या गाड्या आहेत येलो कलरची मला इथे एकही दिसली नाही येलो नंबर प्लेट असलेली तर साधारणपणे एक जानेवारी दोन कि हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्र सरकारचं स्वतःचं धोरण आहे की किमान त्यांच्या शासकीय सेवेत असलेल्या पंधरा हजार गाड्यांना ते स्क्रॅप करणार आहेत मला अमोलजीने सांगितलं की एस टी महामंडळ सुद्धा त्यांच्याकडे अप्रोच झालंय आणि एस टी महामंडळाच्या एस टी बसेस पण तुम्ही स्क्रॅप करणार आहात हो कमर्शियल आम्ही सगळ्या प्रकारच्या व्हेकल आम्ही स्क्रॅप करणार आहोत तर ही जी सगळी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आज प्रक्रिया मी तुम्हाला दाखवणार आहे त्यातली पहिली प्रक्रिया म्हणजे वाहन निश्चिती करणं अच्छा बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की माझ्याकडे पंधरा वर्षाची गाडी आहे पण मी त्याला आणखी एक वेळेला एक्सटेंड करू शकतो तुम्ही म्हणालात ग्रीन टॅक्स त्याच्यासाठी खूप जास्त बसतो नाही ऑलरेडी ग्रीन टॅक्स त्याच्यावर जी फी वगैरे जी आहे ती माझ्यामध्ये सरकारने त्याच्यामध्ये वाढवलेली आहे जेणेकरून सरकार सुद्धा हीच इच्छा आहे का जे पंधरा वर्ष तुमच्या गाड्या कम्प्लीट झालेल्या आहे का तुम्ही स्क्रॅप करावा कारण ते स्क्रॅप केल्यानंतर तुम्हाला एक आम्ही सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट म्हणून आम्ही तुम्हाला अलोकेट करणार ते सर्टिफिकेट घेऊन तुम्ही नवीन कारला जेव्हा जाल त्याच्यावर तुम्हाला एक वर चांगले आम्ही बेनिफिट आय थिंक पाच टक्के किती टक्के डिपेंड करत कंपनी टू कंपनी पण एक पन्नास पर्यंत तुम्हाला एक शो रुमवर डिस्काउंट अपेक्षा तुम्ही जो सर्टिफिकेट द्याल सर्टिफिकेट ऑफ डिपॉझिट देणार आम्ही त्याशिवाय रजिस्ट्रेशनचा चार्ज तुम्हाला लागत नाही करेक्ट तर मी जे कडून माहिती घेतली त्याप्रमाणे रजिस्ट्रेशनचे चार्जेस लागत नाही जो काही रजिस्ट्रेशनचा टॅक्स आहे रोड टॅक्स मध्ये पण काहीतरी त्यांनी सवलती दिलेल्या आहेत सर हा पहिला भाग आहे पुढचा अत्यंत महत्वाचा आणि सगळ्यांच्या मनात कुतूहल असणारा की प्रत्यक्षात गाडी डिस्मेंटल होती कशी ते बघा

तो मुझे बताइए अमोल जी ये सबसे बड़ी बात है कि जो पोल्यूटिंग वाला पार्ट होता है व्हीकल पुरानी हो जाती है इसका मतलब पोल्यूटिंग पोल्यूशन बढ़, बढ़ता है ना right. तो right. ये right. जो ऑयल है वो धीरे धीरे आपकी इंजन की कैपेसिटी खराब होने से कम होने से ऑयल ज़्यादा पोल्यूटिंग करना लगता है ना ऐसा ही है ना डिपेंड अपॉन द कंडीशन क्योंकि अभी पंद्रह साल पुरानी गाड़ी है hmm. इसमें आपने वो स्टैंड बाई थी वर्किंग में थी उसकी सर्विसिंग हुई है नहीं है इसका इंजन ऑयल रिप्लेस हुआ नहीं है वो हमें पता ना रहता कि नॉर्मली पंद्रह साल पुरानी गाड़ी का इंजन ऑयल जो रहता है वो पूरा ऐसा क्लॉक हो जाता है क्लॉक तो हो जाता है ठीक तो हो, हो जाता है ठीक हो जाता है और अब जब ये आप ऑयल निकालोगे तो उसका क्या होता है आगे जाके ये ऑयल हम यहाँ से हमारा प्रेशर से ऑयल टैंक जो मैंने आपको दिखाया है वहाँ पे वो जाके ऑयल स्टोर होता है राइट right. वो ऑयल टैंक हमारा फुल होने के बाद हमें जो ऑयल रिसाइकल्ड जो रहते हैं उनको हम इन्फॉर्म कर, करेंगे और वो आके लेके जाएंगे राइट right. तो ये इंटरेस्टिंग है कि सगड़े ऑइल का इंजिन ऑइल ब्रेक ऑइल सगड़े पद्धति ऑइल का इतना आलो इधे पलीगढ़ के बाजूला दूर अंतरावर्ती एक स्टेशन है अच्छा ये अमूल इस, इस मशीन को क्या कहते हैं ये ये मशीन है। अच्छा, इसको ये मशीन अच्छा इंडियन मेड है है या बाहर से ला है? ये हम, आ, इंपोर्ट ला है, से लाया हम करके लाए हैं ऑस्ट्रिया लेके आए तो यही सबसे बड़ी बात है ना ये इस पूरी प्रक्रिया में यही मशीन इम्पोर्टेंट है जी चेन्नई बेस एक कंपनी है राइट एरिया कैपिटल इन्वेस्टमेंट किति है इन हा टोटल एरिया आमचा हा सहा एकरमध्ये आहे आणि जवळजवळची सत्तावीस पोडांची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे सत्तावीस कोटी आणि प्रतिवर्ष प्रति दिवस कोणत्या कोणत्या प्रकारचे किती वाहन तुम्ही डिस्मेंटल करू शकता टोटल प्लांट कॅपॅसिटी ही आमची वर्षाची एकवीस हजारची आहे आणि पर डे सेव्हन्टी व्हेकल्सल्स आहे त्याच्यामध्ये आम्ही टू व्हीलर सेवन झिरो सत्तर सेवन झिरो त्याच्यामध्ये आम्ही टू व्हीलर थ्री व्हील कमर्शियल व्हेल ज्या प्रकारच्या कार आम्हाला भेटतील त्या आम्ही प्लॅन केलेल्या आता पुढच्या भागात आपण जाण्यात जाण्याच्या आधी काही प्रेक्षकांना असं वाटेल बरं का आपल्याकडे जाय जायचं इकडे स्टेशन काही प्रेक्षकांना असं वाटेल की मी तर खाजगी आहे माझ्याकडे समजा दहा टँकर आहेत जुनी झालेली पंधरा वर्ष जुनी झालेली तर तुम्ही जे बोलत आहात ते सगळे कमर्शियल व्हेकल आणि सरकारी वाहनाबद्दल बोलत आहात तर ते तुमच्याशी कसं अप्रोच होऊ शकतात त्यांचं आम्ही आता सर्वीकडं आम्ही आमच्या हे लागलेले होल्डिंग्स लागलेले आहेत ते बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा सोशल मीडियावर पण आमच्या वेब हे झालेले आहेत शूटिंग झालेले आहेत क्लिप्स आहेत ॲडव्हर्टाईजमेंट आहे त्याच्यामध्ये आमचे टोल फ्री नंबर्स आहेत कस्टमर मेल आय डी आहे त्याच्यावर तुम्ही अप्रोच करून कॉन्टॅक्ट करू शकता राईट हे महत्त्वाचं आहे हे टाटा मोटर्सला कुठल्याही आमच्या माध्यमाच्या जाहिरातीची गरज नाही आम्हाला एक सामाजिक जबाबदारीची जाणीव वाटली म्हणून आम्ही म्हटलं की प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीनं सरकार जे जे काही प्रयत्न करत आहे त्यातला एक आपण भागू क्या हो काय है इधर स्टेशन वन हम लोग बेसिकली हेडलाइट

तिकडचा जा सोपा जर तर तिकडे जाऊ हा इझी आहे कोणता इझी आहे तुला तर त्यांनी मला सांगितलं त्याप्रमाणे आता सगळी प्रत्यक्षात ही प्रक्रिया सुरू झाली की तुमचे दरवाजे हेडलाईट्स हे सगळे काढायचे आहेत आणि ते काढल्यानंतर अच्छा एक आणखीन एक समज आहे मला जेवढं वाहनाबद्दलचं कळतं तर वाहनातला सगळ्यात महत्त्वाचा भाग हा सीट असतो नाही वाहनाचा सर्वात मोठा जर हार्ट जे असतं ते असतं इंजिन ऑब्विस्ली सुरक्षेच्या आणि याच्या दृष्टीनं सुरक्षित दृष्टीने तुमचं स्टेअरिंग असतं एअरबॅग एअरबॅगचा काही उपयोग होतो का तुम्हाला नाही एअरबॅग आम्हाला स्ट्रिक्टली गव्हर्नमेंटने सांगितलेलं का तो आम्ही विकू शकत नाही ते आम्ही डिफ्यूज करतो कम्प्लीट डिफ्यूज करतो कम्प्लीट डिफ्यूज करतो कर। ओके अशी एक गोष्ट असेल की जी तुम्हाला गव्हर्नमेंटने सांगितलेल्या नियमाप्रमाणे स्वतःकडेच तुमच्याकडे स्टोअर करून ठेवणं किंवा तिला कम्प्लिटली डिसमेंटेन करण्याची गरज आहे तसं एअरबॅग आहेत असे किती घटक आहेत असे ज्या जे तुमचे ब्रेक लिटर जे आहेत तुमचे ब्रेक लायनर्स आहेत पैड्स है ब्रेक लाइन्स है एयर बैग रिलेटेड जे, जे कई से, सेल नहीं कर सकते हैं तो बंसल जी मुझे बताइए ऐसे कौन से एलिमेंट्स हैं जिसको हम लोग बिल्कुल रीयूज के लिए नहीं दे सकते हैं आ, जैसे इन्होंने कहा कि ये आपकी हमारे गाड़ी में जैसे कन्वर्टर है एयर बैग है और ए है तो ये देखिए हाँ सीट बेल्ट है क्योंकि सीट बेल्ट पुरानी हो चुकी है तो उसका सेफ्टी पैरामीटर पूरे ख़त्म हो चुके हैं तो हम लोग उसको बिल्कुल नहीं बिल्कुल भी यूज़ नहीं करेंगे तो अब ये दरवाज़ा हम लोग खोल रहे हैं अमूमन एक गाड़ी यहाँ आने के बाद खोलने में कितना समय लगता है इस स्टेज में बेसिकली फ़िफ्टीन टू ट्वेंटी मिनट्स लगते हैं बस यस क्योंकि हम लोग नट uh, रनर यूज़ करते हैं जो वो जल्दी से पार्ट्स निकाल देते हैं नट्स जो भी हैं तो इसमें फिफ्टी टू ट्वेंटी मिनट सब गाड़ी पार्ट्स निकालने में लगते हैं

रनर चॅनल आला वाइंडर आला या सगळ्या गोष्टी पण मॅटर करतात एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो तिकडे बघून सांगा बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की ठाणे मुंबई कल्याण जिथे समुद्राचं खारं पाणी येतं त्या ठिकाणच्या गाड्यांची अवस्था हे महाराष्ट्राच्या उर्वरित भागातल्या गाड्यांच्या अवस्थेपेक्षा खराब असते हे खरं आहे का नाही साज साहजिकच आहे आता कोस्टल एरिया मुंबईला असल्यामुळे थोडं दमट वातावरणाचा फरक पडतो त्याच्यामुळे थोडा रस पकडलेला असतो त्या गाड्यांमध्ये असतो ना हो तुलनात्मक दृष्ट्या वाहनं थोडी खराब असतात खराब नाही म्हणता येणार आपल्याला इन सेन्स त्याची थोडी जे पॅरामिटर्स असते ते थोडे वीक झालेले असतात आफ्टर आफ्टर रिलेटेड आणि खाली काही त्याला गंज चढतो वगैरे हे खरं आहे का डिपेंड करतात तुम्ही कार कशी ठेवता त्याच्यावर पण वातावरणाचा हा फरक निश्चितपणे निश्चित पुढच्या भागामध्ये जाऊ आपण पहिल्यांदा तुम्ही इतक्या सविस्तरपणे हे आपल्या खासगी आणि शासकीय वाहनांचं डिस्मॅन्टलिंग कसं होतं ते बघतात महत्त्वाचं आहे यातनं काही व्यवसाय अच्छा आणखी काही प्रेक्षकांना असा प्रश्न पडेल जे व्यवसाय करू इच्छितात तरुण त्यांच्यासाठी काही अपॉर्च्युनिटी आहे का तुमच्याकडं ॲज सच ऑपॉर्च्युनिटी जर कोणी असं जर जर प्लॅन टाकण्याचा जर कोणी भविष्यात विचार करत असेल तर डेफिनेटली आम्ही त्यांना गाईड करू राईट नाही तो झाला व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने पण ज्यांनी कोणी स्क्रॅप केलेली वाहनं स्वतः विकत घेतली आहेत किंवा तसा विचार करतायत तर त्यांना काही संधी आहे इथून नाही मला सॉरी प्रश्न नाही प्रश्न माझा असा समजा आता सोलापूरमध्ये खूप सगळी स्क्रॅप करून घेणारी वाहनं विकत घेणारी मंडळी पण असतील संभाजीनगरमध्ये असतील कोल्हापूरमध्ये असतील नागपुरात असतील त्यांनी वाहन घेतलं आणि ते तुमच्याकडे अप्रोच झाले तर काहीच हरकत नाही पण ज्याप्रमाणे मी जे सांगितलं आहे का जे आम्हाला अप्रोच करणार त्याच्यामध्ये तुमचे जे गाडीचे काही डॉक्युमेंट्स आहेत लिगल जे कॉम्प्लायन्स आहेत ते पूर्ण क्लिअर पाहिजे महत्वाची गोष्ट आहे चला पुढचा भाग बघू तर ही सगळी प्रक्रिया आता ना तुम्ही बघाच की प्रत्यक्षात गाडीचे वेगवेगळे जे, जे भाग आहेत ते भाग कसे काढले जातात हा झाला एक भाग त्याच्यानंतर आताची ही ही मला वाटतं अतुल जी आता सीट काढण्याची प्रोसेस सुरू झाली हो इंटेरियर जो भाग आहे तो आपण काढण्याची इथे प्रक्रिया सुरू आहे मधला सगळा जो पार्ट आहे हो जे काही असेल रेट आणि इथे ऑलरेडी त्यांनी सीट तुमचे काढून ठेवलेलं आहे हा जरा सेकंड स्टेज आता इथे थर्ड स्टेज स्टेजमधली गाडीची ह्या अवस्था बघा आता याच्यात मला वाटतं सगळंच काढलंय तुम्ही सगळं डीप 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 केलेलं म्हणतात त्याला ह्याला ओके ही बघा गाडीची अवस्था तुमच्या रंजक आहे ना हा व्हिडिओ या पार्टला आपण काय म्हणतो थोडं पुढे या पार्टला आपण कार्पेट वगैरे असं म्हणतो आणि या स्टेशनवर आम्ही इंजिन आणि गिअरबॉक्स हे आपल्या कारपासून वेगळं करतो चालती कार काय अवस्थेत आली बघा आता इथे आणि शेवटचा जो भाग आहे हे शेवटच्या आधीचा एक भाग हा पण असा आहे की तुम्हाला सध्या वेळ जास्त लागतो कारण आम्ही हा एक आठवड्यापूर्वीचा हा प्लांट चालू केलेला आहे त्यामुळे काही गोष्टी स्मूथ होण्यासाठी थोडा वेळ लागल्या आणि ही आता गाडीची शेवटचा त्याचा पूर्ण बेल कारण तेही फार इंटरेस्टिंग प्रक्रिया आहे आता ही आता ह्याला काय म्हणायचं याला आपण एक बॉडी शेल म्हणतो फक्त बॉडी शेलच राहिलेली आहे प्रेक्षकांसाठी इतकं रंजक आहे फार सांगाडाच राहिलाय पूर्णपणे निकेतनी सांगितलेला सांगाडा म्हणा सांगा। आता सांगाडा राहिलाय पूर्ण इंटरेस्टिंग आहे मला आनंद वाटतो की अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांची महाराष्ट्राला मला ओळख करून देता येते आणि ही अवस्था बघा हे झाली पूर्णपणे आता ह्याला म्हणायचं मात्र हा ऍब्सोल्यूट सांगाडा आहे पूर्ण आहे काही शिल्लक राहिलेला नाही शिल्लक राहिलेला नाही ओके आता हे काही किलोवर विकलं जातं का पुढे हे डिपेंड करतात मार्केटनं याच्यामध्ये आम्ही याला डिस्टिंगशन करतो याच्यामध्ये कट करतो कट करत केल्यानंतर तुम्ही जे पुढे मशीन बघू शकता त्याच्यामध्ये याला कॉम्प्रेस करतो त्याला बेलमध्ये कन्वर्ट करतो त्याच्यानंतर मग ते, मा ते रिसायकलिंगवर मार्केट रेटनुसार आम्ही सेल करतो कम्प्लीट सांगाडा आहे काही शिल्लक राहिलेलं नाही आणि आता जी बेल प्रोसेस आहे पूर्ण जसं आपल्या जनावरांसाठीचा आपण चारा टाकतो की नाही आणि त्याचा एक बेल बनवतो गवतांचा तसं या वाहनाच्या पार्ट्सचं होणार आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या भागामध्ये आपण सुरू करायची ती प्रोसेस चला बो प्रोसेसू ती रंजक गोष्ठी बता एक एक पार्ट आपन, आ, ना। ही स्टेज, स्टेज बगा। एक, दोन, तीन चार पांच सहा सहा वे पद्धति झास्मेटलिंग प्रोसेस मन हि ये पूरा सिस्टम डिसमेंटलिंग होता है वहाँ पे डिसमेंटिंग हो जाती है तो पहले स्टेज में आप निकालोगे इंजन पहले स्टेज में जो इवेलेशन के बाद हमारा जो होता है उसमें हम जो हैंग ऑन पार्ट्स रहते हैं जैसे डोर हो गए बोनेट हो हो गए गए टेलगेट वो निकाल लेते हैं उसके में... बाद में जो अभी हमारा इंटीरियर जो भी है जैसे सीट है डैशबोर्ड है कारपेट है प्लास्टिक पार्ट है ट्रिम पार्ट से वो निकालते हैं उसके बाद जो है हमारा इंजन और गियर बॉक्स उसको हम कार से डिफ्रेंश करते हैं उसके आगे जो इंजन गियर बॉक्स है उसको हम पूरा डिसमेंटल करते हैं उसके बाद जो ग्लासेस वगैरह जो है फ्रंट रियर उसको जो हम निकाल लेते हैं और उसके बाद जो बेयर बॉडी हम यहाँ पे कट करके आपने ग्लास निकाल दिए है हाँ, यहाँ तो पे हमने निकाल बॉडी बची है अभी हाँ तो उसको हम कट करते हैं पीसेस में कट करके ये जो हमारा नट करके एक बेलर मशीन है नट क्रैकर कंपनी से ओन किया हुआ है ये बेलर मशीन में हम उसको अंदर डालते हैं और उसको फिर हम कॉम्प्रेस करते तो हैं तो ये इंडियन मेड मशीन है या बाहर से लाए ये दिल्ली में मैन्युफैक्चरिंग uh, हुआ राइट मशीन uh, right. है राइट right. तर ही प्रक्रिया तुम्ही बघताय आता पूर्ण सांगाडा काडीचा सा राहिला आहे काच निघून गेल्यात काहीच शिल्लक नाहीये आणि ही तुम्ही, तुम्ही दिल्ली दिल्लीमधनं परचेस केलेली मशीन हो नट क्रॅकर म्हणून नट क्रॅकर सत्तावीस नट्क् कोटी रुपये इन्वेस्टमेंट असलेला हा व्यवसाय आहे हा रिस्ट्रिक्टेड एरिया आहे तर आपण ही प्रक्रिया बघू कुठून आपल्याला जवळ या या पुढे प्रोसेस प्रोसेस ही पण बघू आज हे जे गाडीचे छोटे मोठे पार्ट्स आहेत ते पूर्णपणे एका बेलमध्ये बेल मला मराठीत काय आपण त्याला काय म्हणायचं सांगाडा बेल म्हणजे आपण स्क्रॅप केल्यानंतर जे काही एक प्रकारे त्याला सांगडाच म्हणता येईल मी बाहेर दाखवतो बघूया बाहेर आहे ना हे बघून घेऊ आपण इकडे सुरू झाली का म्हणजे हे असे हे असे जे पार्ट्स आहेत जे आपण कट के केलेले आहेत त्याच्यामध्ये असे आपण टाकतो त्याच्यानंतर मग ते प्रोसेस प्रोसेस सुरू करूया तर ही प्रक्रिया तुमची स्वतःची मालकीची गाडी कशा पद्धतीनं आता खाली प्रेस होते आहे बघा इकडे किती सेकंद किती मिनिट त्याला प्रेस साईन्टी अच्छा नव्वद सेकंद नव्वद सेकंड यामध्ये आपण हा बेल बाहेर काढतो डिपेंड आपण मटेरियल किती फिट करतो त्याच्यावर पण नव्वद सेकंद हा आपला स्टँडर्ड टाइम आहे आणि इथून तो बाहेर येतो का इथून बाहेर येईल हे बघा प्रक्रिया बघा आता इथून ते बाहेर येणार आहे नव्वद सेकंद ते थांबवायचं आहे नव्वद सेकंदानंतर मी ह्या बाजूला जाऊ शकतो ना, ना? हो नव्वद सेकंद ते प्रेस करायचे हे प्रेशर फक्त टेम्परेचर वगैरे नाही ना आतमध्ये नाही ना टेम्परेचर वगैरे फक्त हो दोनशे ऐंशी बार प्रेशर आहे आत्ताची जी वाहनाची तुम्ही अवस्था बघितली तर ती अशा पद्धतीनं वाहन बाहेर पड़ता है तो भी बघू सकता है कार की क्या अवस्था जालेली है <laughs> तो ये जो पूरी कार है ये इस तरीके से बनी है पूरा yes. हा? हां तो ये प्रोसेस होता क्या है किस तरीके से प्रोसेस होता है इसमें जो 50 टन से 180 टन का जो हमारे सिलेंडर पिस्टनस हैं और उसमें 280 बार प्रेशर अप्लाई करके इसको पूरा स्पीड और कंप्रेस किया जाता है राइट और उसको 90 90 सेकंड आपको 90 सेकंड उसका साइकिल टाइम है मोस्ट ऑफ द टाइम डिपेंड आप मटेरियल कितना फिट करते हो उसको तो मटेरियल की क्या कॅपॅसिटी क्या होती है किंवा फीड वो बना करण्यासाठी राइट तर ही तुमची लाडकी तुम्ही जी पंधरा वीस वर्ष वापरलेली गाडी म्हणजे पाच वर्षाचं एक्सटेन्शन घेऊन ती ही झाली आहे बघा आता तयार <laughs> महत्वाचं आहे कारण आपल्याकडे ग्लोबल वॉर्मिंग आणि पर्यावरणविषयी कितक्या प्रश्नांना आता आपण सामोरे जात आहोत की याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे आणि म्हणून माझी प्रेक्षकांना तीच विनंती आहे की तुमच्याकडच्या ज्या पंधरा वर्ष जुन्या गाड्या आहेत त्या गाड्या तुम्ही आणा ह्या आपल्या टाटाचं आहे ज्या टाटाचं स्वतःचं कॉर्पोरेट क्षेत्रातलं वर्तन आणि वैयक्तिक पातळीवरचं वर्तनसुद्धा फार महत्त्वाचं आहे आणि ह्या तुमच्या ज्या गाड्या आहेत त्या शेवटी अशा अवस्थेत तिथे आलेल्या आहेत कॅमेरामन निकेतन माळेसरणी राहुल कुलकर्णी एन डी टी मराठी साखर